नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat. महत्त्वाच्या बातमीनं आपण बुलेटिनची सुरुवात करूया. राज्यात कोरोना रुग्णांची संख्या जरी कमी होत असली तरी म्युकरमायकोसिसचा धोका मात्र आणखी वाढताना दिसतोय. राज्यातल्या अनेक भागांमध्ये म्युकरमायकोसिसचे रुग्ण वाढतायत. रुग्ण वाढत असताना त्यावर लागणाऱ्या औषधांचा तुटवडा भासत असल्यानं प्रशासनाची देखील चिंता वाढलेली आहे. मुंबई, पुणे आणि नागपूर सारख्या शहरात म्युकरमायकोसिसचे अनेक रुग्ण आढळू लागलेले आहेत. मुंबईमध्ये तीनशे तेहतीस म्युकरमायकोसिसचे रुग्ण झालेले आहेत. नागपुरातही चोवीस तासात सोळा नवे रुग्ण आढळले तर तीन रुग्णांचा मृत्यू झालाय. म्युकरमायकोसिसचा वाढता धोका चिंतेत वाढ करणारा आहे. म्युकरमायकोसिसचं संकट अधिक गडद होत चाललेलं आहे. राज्यातल्या अनेक भागांमध्ये म्युकरमायकोसिसची लागण झालेले रुग्ण झपाट्यानं वाढतायत. मुंबईत तीनशे तेहतीस नवे रुग्ण आता आढळलेले आहेत. नागपूरमध्ये तर हा धोका आणखी जास्त जाणवतोय. नागपुरात गेल्या चोवीस तासात सोळा नवे रुग्ण आढळलेले आहेत. नागपूरमधल्या याच स्थितीविषयीची अधिक माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे. आपल्यासोबत आपले नागपूरचे प्रतिनिधी तुषार कोहळे आहेत सध्या. तुषार, राज्यातल्या अनेक भागांमध्ये म्युकरमायकोसिसचं संकट अधिक गडद होत चाललंय, मात्र नागपूरमध्ये गेल्या काही दिवसांमधला म्युकरमायकोसिसचा धोका आणखी वाढताना दिसतोय. म्युकरमायकोसिसचे रुग्ण वाढतायत, म्युकरमायकोसिसमुळे होणाऱ्या मृत्यूंची संख्या देखील काही कमी होताना दिसत नाहीये. तुषार, काय सांगता येईल त्याबद्दल?
अजिंक्य, निश्चितच जर का तुम्ही मागच्या एक महिन्यातले जर आकडे बघितले त्यावरनं लक्षात येतं की नागपूरमध्ये म्युकरमायकोसिसचा धोका किती वाढताना चाललेला आहे. म्हणजे मागच्या एक महिन्यामध्ये साधारण एकशे पाच रुग्णांचा मृत्यू हा म्युकरमायकोसिसमुळे झालेला आहे आणि एक महिन्यामध्ये जवळपास अकराशे सत्तावन्न रुग्ण हे म्युकरमायकोसिसचे नागपूरमध्ये आढळले. त्यामधले पाचशे पन पन्नास रुग्ण हे बरे देखील झाले आणि सध्या पाचशे सात रुग्णांवर उपचार सुरू आहे. या एक महिन्याची ही जर का आकडेवारी बघितली त्यावर तुम्हाला लक्षात येईल की नागपूरमध्ये किती मोठ्या संख्येने म्युकरमायकोसिसचा विळखा आणखी घट्ट होताना दिसत आहे. आणि या सर्व रुग्णांचं जर का बॅकग्राऊंड जर बघितला तर एक गोष्ट लक्षात येते की बहुतांश रुग्ण हे कोरोनामधनं बाहेर निघालेले होते आणि त्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी झाल्यानंतर त्यांचा म्युकरमायकोसिसच्या विळख्यामध्ये ते सापडले. या संदर्भात डॉक्टरांकडून देखील चिंता व्यक्त केली जाते, कारण की दिवसेंदिवस नागपूरमध्ये जो म्युकरमायकोसिसचे रुग्ण आहेत त्यांचं येण्याचं जे प्रमाण आहे ते वाढलेलं आहे. जर का तुम्ही बघायचं झालं तर या संदर्भात सर्जरी झाल्यानंतर अनेक रुग्णांचे जबडे काढण्यात आले, अनेक रुग्णांचे डोळे देखील काढण्यात आले आणि सर्जरी झाल्यानंतर या रुग्णासाठी लागणारे जे औषध आहे त्या औषधाचा देखील प्रचंड तुटवडा आहे, त्यामुळे आणखी परिस्थिती गंभीर होताना दिसत आहे. कालच नागपूर खंडपीठामध्ये या संदर्भात एक जन जनहित याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्यावर सुनावणी झाली तेव्हा न्यायालयानं हे देखील म्हटलं की तुम्ही पुढच्या दोन आठवड्यामध्ये या संपूर्ण परिस्थितीचा अहवाल द्या की एकंदरीतच नागपूर शहराच्या वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये काय उपाययोजना केल्या जातात आणि इतकंच नाही त्यामध्ये काही त्रुट्या असेल तर त्या त्रुट्या कशा दुरुस्त केल्या जाईल याचा एक अहवाल मागितला होता.
हम्म
mucormycosis आणि mucormycosis सह इतर जे बुरशीजन्य रोग आहे या संपूर्ण प्रकरणासंदर्भात न्यायालयाने देखील अत्यंत गंभीरतेने या संपूर्ण प्रकरणाला घेतलेला आहे. या व्यतिरिक्त न्यायालयाने या देखील सूचना केलेली आहे की ज्या रुग्णालयामध्ये याचा उपचार होतो त्या रुग्णालयामध्ये स्वच्छतेचे नियम कशा प्रकारे पाळले जातात, जे उपकरणं सर्जरीसाठी वापरले जातात ते कशा प्रकारे स्वच्छ केले जातात, या संपूर्ण गोष्टीचा देखील न्यायालयाने अत्यंत बारकाईने विचार केलेला आहे.
हम्म
यावरनं तुम्हाला लक्षात येईल की नागपूरमध्ये परिस्थिती किती गंभीर आहे. यासह विदर्भातल्या वेगवेगळ्या भागामध्ये देखील म्युकरमायकोसिसचा विळखा वाढताना पाहायला मिळत आहे. चंद्रपूर असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, अकोला असेल या भागातनं देखील मोठ्या प्रमाणामध्ये म्युकरमायकोसिसचे रुग्ण निघत आहे आणि ते उपचारासाठी नागपूरला येत आहे.
हा हा
त्यामुळे नागपूरमध्ये रुग्णांची संख्या जरी जास्त दिसत असली तरी काही रुग्ण हे बाहेरच्या जिल्ह्यातले आहे. पण महत्त्वाचा विषय हा आहे की अनेक रुग्ण हे गंभीर परिस्थितीमध्ये जातात, निदान लागायला त्यांना उशीर होतो, उशिरा निदान लागल्यामुळे त्यांची प्रकृती खालावते आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू देखील होताना पाहायला मिळतो.
हम्म
अजिंक्य.
तुषार, असेच आमच्या सोबत राहा. औषधांचा देखील तुटवडा जाणवतोय म्युकरमायकोसिसच्या, त्याबद्दलचा प्रश्न देखील तुषार यांना मला विचारायचा आहे. मात्र आपल्या सोबत आपल्या मुंबईच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे देखील आहेत. सध्या मुंबईतल्या म्युकरमायकोसिसच्या स्थितीविषयीची माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. प्रणाली, आपण बघितलं नागपूरमध्ये म्युकरमायकोसिसचा धोका आणखी वाढत चाललाय की काय अशीच रुग्णांची आकडेवारी दिसते आणि मुंबईमध्ये देखील तब्बल तीनशेहून जास्त म्युकरमायकोसिसचे रुग्ण आहेत अशी आकडेवारी आहे. काय नेमकी सद्यस्थिती आहे? रुग्णसंख्या आटोक्यात आणण्यासाठी म्युकरमायकोसिसची काय नेमकं केलं जात आहे त्याबद्दल काय सांगाल?
अजिंक्य, मुंबईमध्ये म्युकरमायकोसिसच्या रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढलेली आहे. इतर शहरांप्रमाणे, जसं म्हणजे नागपूरचं उदाहरण आता दिलं गेलं की नागपूरमध्ये नागपूर शहरातले रुग्ण कमी आणि इतर जिल्ह्यातले रुग्ण जास्त, तशीच मुंबईमध्ये सुद्धा परिस्थिती आहे. मुंबईमध्ये जवळपास तीनशे तेहतीस रुग्ण जे आहेत ते विविध रुग्णालयांमध्ये दाखल आहेत म्युकरमायकोसिसचे, परंतु त्यातील केवळ एकशे चार रुग्ण हे मुंबईतले आहेत.
हम्म
उर्वरित सगळे रुग्ण हे बाहेरून आलेले रुग्ण आहेत. म्हणजे मग ते ठाणे असेल, कल्याण असेल, डोंबिवली असेल, इतकंच नाही तर रायगड, पनवेल इथून सुद्धा आलेले रुग्ण जे आहेत ते मुंबई महानगरपालिकेच्या किंवा राज्य शासनाच्या रुग्णालयांमध्ये भरती आहे.
हम्म
त्यामुळे मुंबईमध्ये सुद्धा हा धोका वाढत चाललेला आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल. दुसरा मुद्दा असा की मोठ्या शहरांमध्ये गर्दी का होते, तर म्युकरमायकोसिस हा असा आजार आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला जवळपास पाच ते सहा प्रकारच्या तज्ज्ञांची गरज पडते. कारण जर सर्जरी करावी लागली तर डोळ्यांचे डॉक्टर वेगळे पाहिजे, तुम्हाला मेंदूची जर शस्त्रक्रिया करायची असेल तर मेंदूचे डॉक्टर वेगळे पाहिजे, तुम्हाला नाक कान घशापैकी जर कशाची सर्जरी करावी लागणार असेल तर त्याचे डॉक्टर तुम्हाला किंवा त्याचे स्पेशालिस्ट तुम्हाला वेगळे पाहिजे.
एवढ्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे स्पेशलिस्ट लागतात आणि बहुतेक हे स्पेशलिस्ट शहरांमध्ये असतात आणि त्यामुळे या रुग्णांचा कल जो आहे तो मोठ्या शहरांकडे जाण्याचा वाढतो आणि त्यामुळे मोठ्या शहरांमध्ये रुग्णसंख्या आपल्याला जास्त दिसून येते.
हम्म
मुंबईमध्ये सुद्धा जरी एकूण जे रुग्ण आहेत जवळपास त्या रुग्णांपैकी आतापर्यंत पन्नासहून अधिक रुग्णांचा मृत्यू जो आहे तो झालेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा बाहेरून येणाऱ्या लोकांमध्ये मृत्यूची संख्या जी आहे ती जास्त आहे, पण तरी सुद्धा मुंबई शहरामध्ये सुद्धा म्युकरमायकोसिसचा धोका वाढत चालला असं आपल्याला म्हणावं लागेल.
नक्कीच प्रणाली, अशाच आमच्या सोबत राहा. पुन्हा एकदा आपण तुषार यांच्याकडे जाऊया. तुषार, अँफोरेटिसिन बी हे इंजेक्शन आहे म्युकर मायकोसिसवर ज्याला ज्याचे उपचार दिले जात आहेत रुग्णांना, त्याची कमतरता आहे, तुटवडा आहे असं निदर्शनाला आलेलं आहे. औषधांचा या संदर्भात तुटवडा असल्या कारणामुळे या सगळ्या उपचारांसाठी म्हणून विलंब लागतोय का, वेळ लागतोय का, काय नेमक्या अडचणी त्या संदर्भात आता समोर येताना दिसत आहेत? तुषार, त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
अजिंक्य, जर का बघायचं झालं तर एम्फोटेरिसिन बी हे जे म्युकरमायकोसिसचं इंजेक्शन आहे ते याआधी नागपूरमध्ये वर्षाला दीडशे ते दोनशे इंजेक्शन लागत होते.
हम्म
आज ते जर बघायचं झालं तर दिवसाला हजार इंजेक्शन लागतात. यावरनं तुम्हाला कल्पना येईल की त्याची मागणी किती वाढलेली आहे. पण याचा पुरवठा देखील अत्यंत मर्यादित स्वरूपाचा आहे. अजूनही नागपूरमध्ये औषधाचा तुटवड्याची परिस्थिती नियंत्रणामध्ये आलेली नाही. प्रशासनाकडनं एस ओ पी तत्वावर या औषधाचा पुरवठा केला जातो. जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत जी यंत्रणा उभी करण्यात आली त्या यंत्रणेमार्फत ज्या ज्या रुग्णालयाची अत्यंत गरज आहे त्या त्या रुग्णाला मर्यादित साठ्यामध्ये नियोजन करून त्यांना औषधाचा पुरवठा केला जातो.
हम्म
पण ज्या काही औषधाची गरज आहे किंवा जितक्या प्रमाणामध्ये या औषधाची गरज आहे त्या प्रमाणामध्ये औषध उपलब्ध होत नसल्यामुळे सर्जरी झाल्यानंतर ज्या रुग्णांना रिकव्हर व्हायला जो वेळ लागतो त्यामुळे अनेक अडचणी येतात.
हम्म
मग डॉक्टर पर्यायी दुसऱ्या औषधांचा देखील उपयोग करून करत आहे, पण त्या दुसऱ्या औषधाचा परिणाम रुग्णांच्या किडनीवर किंवा इतर अवयवावर होत असल्याने डॉक्टरांची चिंता आहे. त्यामुळे साधारण मागच्या एक महिन्यापासून हीच परिस्थिती नागपूरमध्ये आहे. प्रशासनाने सांगितलं होतं की एक महिन्यामध्ये परिस्थिती नियंत्रणामध्ये येईल. वर्धेमध्ये या संदर्भातला आता प्रोडक्ट प्रोडक्शन सुरू झालेलं आहे, त्यामुळे हळूहळू परिस्थिती नियंत्रणामध्ये येत आहे. पण अजून तरी जर का तुम्ही बघितलं तर एस ओ पी तत्वावर जे औषधाचं वितरण केलं जात आहे तिथे अजूनही रुग्णांचं वेटिंग लिस्ट ही मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते.
हम्म हां हां
अजूनही रुग्णाला दोन दोन तीन तीन दिवस वाट पाहावी लागते, त्यामुळे ही परिस्थिती गंभीर आहे. पण वर्धेमध्ये नवीन प्रोडक्शन सुरू झाल्यामुळे लवकरच ही परिस्थिती नियंत्रणात येईल असं अधिकाऱ्यांकडून सांगितलं जात आहे.
नक्कीच तुषार, आपण नागपूर शहराव्यतिरिक्त इतर भागांमधनं नागपुरात आलेल्या रुग्णांच्या संख्येविषयी बोललात. ही संख्या नेमकी किती आहे आणि ही संख्या आटोक्यात आणण्यासाठी नेमकं काय केलं जात आहे?
जर का बघायचं झालं तर विदर्भामध्ये दोन प्रमुख शहर आहेत, तिथे जास्त प्रमाणामध्ये आपल्याला म्युकरमायकोसिसचे रुग्ण पाहायला मिळतात नागपूर व्यतिरिक्त, ते म्हणजे एक चंद्रपूर आणि दुसरं यवतमाळ. या दोन्ही शहरामध्ये साधारण शंभरच्या वर म्युकरमायकोसिसचे रुग्ण आढळलेले आहे. सोबतच बुलढाणा आणि अकोला या जिल्ह्यामध्ये देखील साधारण शंभरच्या वर म्युकरमायकोसिसचे रुग्ण आढळलेले आहे.
हम्म.
पण ते तिथे सर्जरीची सोय नसल्यामुळे तिथले जे बहुतांश रुग्ण आहेत ते सर्जरीसाठी नागपूरला येत आहे.
हा हा.
आणि महत्त्वाची गोष्ट की नागपूर मग एका सेंटरवर संपूर्ण लोड पडत असल्यामुळे जर का तुम्ही नागपूर शहरातल्या वेगवेगळ्या ओपीडी बघितल्या, मग त्या खाजगी असो किंवा सरकारी असो, ई एन टी एक्सपर्टकडल्या या ओपीडी जर बघितल्या तर त्या हाऊसफुल तुम्हाला पाहायला मिळतात. रोज नागपूरमध्ये सोळा सोळा रुग्ण म्हणजे मागच्या एक आठवड्यात जर का बघितलं तुम्ही साधारण शंभरच्या वर नागपूरमध्ये म्युकरमायकोसिसचे नवीन रुग्ण आढळलेले आहे.
हम्म.
त्यामुळे या रुग्णांना उपचार करणं, त्यांना औषधाचा पुरवठा करणं हे अत्यंत जिकरीचं काम प्रशासनापुढे आहे. कारण की उपचार तर होऊन जातात पण त्यांना लागणारा जो औषधाचा साठा आहे, एम्पोटोसिरिन बी किंवा इतर जे काही औषधं म्युकरमायकोसिसच्या रुग्णाला लागतात ते वेळेवर मिळत नाही, ही मोठी एक अडचण आहे.
हम्म. हा हा.
मात्र प्रशासनाने एस ओ पी तत्वावर सध्या तरी या संदर्भात उपाययोजना करण्याचा प्रयत्न केलेला आहे. न्यायालयाने देखील या संपूर्ण घटनेची गंभीर दखल घेतलेली आहे. न्यायालयाने देखील या संपूर्ण प्रकरणासंदर्भात अहवाल मागितला आहे. त्यामुळे वेगवेगळ्या स्तरावर या संपूर्ण परिस्थितीचं गांभीर्य घेताना आपल्याला दिसत आहे.
हम्म.
पण महत्त्वाचा विषय आहे की विदर्भातले जे काही बहुतांश रुग्ण आहे हे नागपूरला उपचार येत आहे. म्हणजे तुम्ही विदर्भातला जर प्रत्येक जिल्हा बघितला, म्हणजे वर्धा असो, अमरावती असो किंवा भंडारा गोंदियासारखे जिल्हे असो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये म्युकरमायकोसिसचे रुग्ण आहे आणि त्यांचं प्रमाण हळूहळू वाढताना दिसत आहे.
हम्म.
यामध्ये आणखी एक महत्त्वाचा विषय की बहुतांश रुग्ण हे म्हणजे जास्तीत जास्त रुग्ण हे कोविडमधनं जे रिकव्हर झालेले आहे आणि विशेष करून ग्रामीण भागातले आहे, तर असे रुग्ण जास्त नागपूरमध्ये येताना पाहायला मिळत आहे.
हा हा. तुषार, मग नागपूर शहराव्यतिरिक्त इतर भागांमधनं जे रुग्ण नागपुरात येत आहेत त्या रुग्णांसाठी वेगळा म्युकरमायकोसिसचं सेंटर उभं करण्याबाबत काही नियोजन सुरू आहे का? त्याबद्दलचा काही विचार सुरू आहे का? आणि प्रशासनावर या सगळ्या गोष्टींचा जर ताण येत असेल तर त्या दृष्टीनं काही वेगळ्या पद्धतीचं नियोजन प्रशासनाकडून केलं जात आहे का?
खरं तर प्रशासनाचं या संपूर्ण परिस्थितीवर पूर्णपणे नियंत्रण नाही, कारण की वेगवेगळ्या जिल्ह्यातले जे काही म्युकरमायकोसिसचे रुग्ण येतात ते आपल्या स्तरावर डॉक्टरची निवड करतात.
हा हा.
काही रुग्ण हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय किंवा डेंटल मेडिकल कॉलेजमध्ये जातात, तर काही रुग्ण हे खाजगी ओपीडीमध्ये वेगवेगळ्या डॉक्टरकडे जातात. प्रशासनाकडे ते रुग्ण यायच्या आधी कोणतं नियोजन नसते किंवा त्याची माहिती नसते. एकदा रुग्ण इथे आला आणि त्याची ओपीडीमध्ये नोंद झाली, त्यानंतर त्याला जेव्हा औषधाची मागणी लाग लागते, जे औषधाची गरज असते ते तेव्हा मात्र मग ते प्रशासनाकडे नोंद करतात, त्यानंतर प्रशासनाला ते माहीत पडतं.
जर का पूर्ण सेंट्रलाइज पद्धतीने याचं नियोजन केलं की ज्या रुग्णांना म्युकरमायकोसिसची सर्जरी करायची आहे किंवा औषधाचा गरज आहे, आणि पूर्ण विदर्भामध्ये आता आपण बघितलं की या संदर्भात टास्क फोर्स देखील तयार करण्यात आलेली आहे, मात्र त्याचं पूर्ण नियोजन व्यवस्थित नाही, त्यामुळे रुग्ण आपापल्या परीने आपापल्या ई एन टी एक्सपर्टकडे जातात आणि तिथं सर्जरी करून घेतात.
हम्म हम्म.
त्यामुळे हे देखील एक मोठं चिंतेचा विषय आहे. या व्यतिरिक्त तुम्ही जर का बघितलं ना, म्युकरमायकोसिसच्या रुग्णामध्ये एक गोष्ट पाहायला मिळते की त्यांचं निदान लागायला बऱ्याचसा उशीर होतो, कारण की बहुतांश रुग्ण हे ग्रामीण भागातून येतात, ते सुरुवातीला आपल्या स्थानिक डॉक्टरकडे उपचार घेण्याचा प्रयत्न करतात, त्यामध्ये त्यांचा एखादा आठवडा निघून जातो, तिथे मग त्याला आराम नाही झाला की मग तो पुढे मोठ्या डॉक्टरकडे येतो आणि यामध्ये पंधरा दिवस निघून जातात.
हा हा.
जर का तुम्ही बघितलं तर म्युकरमायकोसिसच्या रोगाचं जर निदान लवकर लागलं तर त्याचं लवकर नियंत्रणामध्ये येते. म्हणजे विशेष करून ज्या रुग्णांचा मृत्यू झाला त्या रुग्णांच्या मृत्यूमध्ये ही एक गोष्ट कॉमन पाहायला मिळाली की त्यांचं निदान लागायला उशीर झाला, त्यांनी स्थानिक स्तरावर जनरल सर्जन करणं, उपाययोजना करण्याचा किंवा औषधोपचार घेऊन औषधोपचार घेतला, त्यामुळे उशीर झाला आणि त्यामुळे परिस्थिती हाताबाहेर गेली.
हा हा.
तर यासाठी देखील प्रशासनाने जर का नियंत्रण केलं की जर का एखाद्याला अशा प्रकारचे लक्षणं असेल तर कोणत्या डॉक्टरकडे न जाता त्यांनी ते ई एन टी एक्सपर्ट किंवा शासनाच्या ज्या काही मध्ये नागपूरचं मेडिकल गव्हर्नमेंट कॉलेज असेल किंवा वैद डेंटल कॉलेज असेल तिथे जर गेले तर निश्चितच एक परिस्थिती नियंत्रणामध्ये येऊ शकते. पण रुग्णांकडे उपचार करायला उशीर होतो आणि त्यामुळेच मग काय होतं की रुग्णांचा मृत्यू होतो.
नक्कीच तुषार, असेच आमच्या सोबत राहा. याच संदर्भात डॉक्टरांचं नेमकं काय मत आहे हे देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे. E N T surgeon doctor Madan Kapre आपल्या सोबत असणार आहेत. मात्र एक ब्रेक घेऊया आपण. ब्रेक नंतर डॉक्टरांकडनं आपण या संदर्भातली माहिती जाणून घेऊया. कुठे जाऊ नका, बघत राहा फक्त News18 Lokmat.